पुढील बातम्या. पुणे जमीन व्यवहार प्रकरणी दोषींवर कारवाई केली जाईल, अनियमितता करणाऱ्या कुणालाही सोडलं जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते आज नागपूर इथे पत्रकारांशी बोलत होते. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी समिती नेमली आहे. समितीचा अहवाल आल्यानंतर त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर निश्चित कारवाई करू, असं ते म्हणाले.
ही रजिस्ट्री रद्द करावी अशा प्रकारचा अर्ज केलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांना जे पैसे भरावे लागतात, कारण रजिस्ट्री रद्द करायची असेल तरी पैसे भरावे लागतात, त्यामुळे त्या संदर्भातली नोटीस त्यांना इश्यू झालेली आहे. त्यामुळे पुढची कारवाई जी काय ती होईल. पण हे जरी झालं तरी देखील जी काही क्रिमिनल केस दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही. त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल. यासोबत एक पॅरलल इन्क्वायरी जी चाललेली आहे ACSच्या अंतर्गत एक कमिटी आम्ही केलेली आहे, त्याच्याही अंतर्गत सगळी चौकशी करून एक महिन्यामध्ये त्याचा अहवाल आम्ही घेऊ. त्याच्यामध्ये याची किती व्याप्ती आहे, अजून कोण कोण याच्यामध्ये आहेत या संदर्भातली सगळी माहिती मिळेल आणि मग त्यानुसारच पुढची कारवाई ही केली जाईल.
हे प्रकरण समोर आल्यावर सरकारनं स्वतःच संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं आणि ज्यांनी हा व्यवहार केला त्यांच्यावर FIRही दाखल करण्यात आला, असंही त्यांनी सांगितलं. ज्या लोकांनी प्रत्यक्ष व्यवहारात भाग घेतलेला असतो त्यांच्या विरोधातच गुन्हा दाखल करता येतो. त्यानंतर चौकशीत इतरांचा गैरव्यवहारात संबंध आढळला तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, असं मुख्यमंत्र्यांनी पार्थ पवार यांच्याविषयी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. पुण्यातल्या कथित वादग्रस्त जमीन व्यवहार प्रकरणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar.